नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच I T S E इयत्ता तिसरी आज झालेल्या प्रश्नपत्रिकेची आपण उत्तरसूची, संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. आपल्याला किती मार्क्स मिळतात ते मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे मराठी आणि गणिताची प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. मराठीमध्ये प्रश्न क्रमांक एक ते तीन साठी सूचना आहेत. खालील उतारा काळजीपूर्वक वाचून प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. पहिला प्रश्न बघा, गरुडाचे शरीर कसे असते? मग बघा, गरुडाचे शरीर भव्य असते. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न बघा, उतार्यात किती पक्ष्यांचा उल्लेख आला आहे? मग उतार्यामध्ये बघा गरुड आणि घार या दोनच पक्ष्यांचा उल्लेख आलाय. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे? दोन, पर्याय क्रमांक दोन. तिसरा प्रश्न बघा, गरुडाचे शेपूट कोणत्या रंगाचे असते? मग गरुडाचे शेपूट बघा इथेच आहे, शेपूट गडद करड्या तपकिरी रंगाचे असते. मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चार ते सहा साठी सूचना. खालील कविता काळजीपूर्वक वाचून त्याखालील प्रश्नांची पर्यायातील योग्य उत्तरे शोधा. प्रश्न चौथा बघा, बीच्या अंगावर कशाचे पांघरूण असते? मग बघा, झोपली मातीच्या गादीवर, मातीचं पांघरूण अंगावर. मग कशाचं पांघरूण? तर मातीचं. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खारीशी कोण बोलते? बघा, इवली उली पानं दोन, खारीला म्हणाली तू ग कोण? मग कोण बोलले? तर पाने. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सहावा प्रश्न बघूया, लहान या शब्दासाठीचा कवितेत आलेला समानार्थी शब्द ओळखा. मग इवली उली, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न सात ते नऊ साठी जाहिरात खालीलपैकी खालील जाहिरात व काळजीपूर्वक वाचा व त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. सातवा प्रश्न बघा, पुढीलपैकी अमूलचे कोणते उत्पादन नाही? मग बघा, अमूलची दही आहे, तूप आहे, लस्सी आहे आणि दूध पण आहे. मग बासुंदीचा उल्लेख कुठे इथे आलाय का? तर नाही. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन बासुंदी. पुढचा प्रश्न बघा, वरील जाहिरातीतील उत्पादन उत्पादक कोण आहेत? मग बघा, उत्पादक अमूल सहकारी दूध संस्था. मग बघा इथे पर्याय क्रमांक एक अमूल सहकारी दूध संस्था, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, वरील जाहिरातीतील सर्व पदार्थ कशापासून बनले आहेत? तर आपल्याला माहिती आहे दूध, दही, श्रीखंड, दही, दूध, लस्सी, तूप हे सगळे दुधापासून बनवतात. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दूध. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्यातील अधोरेखित नामाऐवजी कोणते सर्वनाम वापरता येईल?
मुले खेळायला गेली, घंटा ऐकून मुले परत आली. मग या ह्याच्यामध्ये मुले याच्यासाठी कोणतं सर्वनाम वापरता येईल? तर बघा, मुले खेळायला गेली, घंटा ऐकून ती परत आली. मग इथे काय येणार आहे मुलांऐवजी? ती. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी भविष्यकाळी क्रियापद शोधा. गात, गाईल, गात होता, गायला. मग बघा, भविष्यकाळी म्हणजे भविष्यामध्ये होणार, म्हणजे क्रिया झालेली नाही. मग गाईल, उद्या तो कार्यक्रमामध्ये छान गाणं गाईल. गाईल हे काय आहे? भविष्यकाळी क्रियापद आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, खालील प्रश्नात डावीकडे दिलेल्या एकवचनी शब्दाचा अनेकवचनी शब्द पर्यायातून निवडा. मग इथे आपल्याला वाडा दिलाय, मग एक वाडा अनेक काय असतात? वाडे. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तेरावा प्रश्न बघा, पुढील वाक्यात किती विरामचिन्हे वापरली आहेत? वर्षा कुठे आहे ग तू? मग बघा इथे दुहेरी अवतरण चिन्ह एक, स्वल्पविराम दोन आणि प्रश्नचिन्ह तीन. मग किती चिन्ह वापरली आहेत तर तीन. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न चौदा ते सोळासाठी सूचना, खालील रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करा. बघा चौदा, पंधरा आणि सोळावा हे आपल्याला सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करायचा आहे. त्याच्यामुळे आपण हे तीनही प्रश्न वाचून घेऊया. टिंबटिंब चार दिवसावर आहे. मग बघा परीक्षा चार दिवसावर आहे. सर्वांनी मन लावून काय करायचंय? अभ्यास करायचंय. पर्याय क्रमांक चार, तरच यश तुमचे आहे. काय यश? बघा परीक्षा चार दिवसावर आहे, अभ्यास करायचा आहे आणि यश. पर्याय क्रमांक चौदाव्याचं दोन, परत चार आणि एक, या पद्धतीने ह्याची उत्तर आहेत. पुढचा प्रश्न बघूया आपण. शेजारील चौकटीतील अक्षरे वापरून अर्थपूर्ण म्हण तयार करावं, त्यातील चौथे अक्षर कोणते ते सांगा. मग बघा याच्यापासून म्हण तयार होते, पळसाला पाने तीनच. आपण लिहून घेऊया इथे म्हण. मग बघा आपल्याला विचारलंय त्यातील चौथे अक्षर कोणतं? मग एक, दोन, तीन, चार, चौथा अक्षर आहे ला. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्द वर्णानुक्रमे लावले असता सर्वात शेवटी कोणता शब्द येईल? मग बघा हे शब्द वर्णानुक्रमे लावताना पहिल्यांदा काय येतं? ब बदक, ब भटजी, म मका. मग बघा याच्यामध्ये ब चा शब्द पहिला येईल, म्हणजे बाबळ हा शब्द एक नंबरला येईल. त्याच्यानंतर ब चा, आता इथे भा आहे आणि भ आहे, मग पहिलं अक्षर बघायचं इथे भा आणि इथे भ आहे, मग भ आधी येतो म्हणून हे दोन नंबरला आणि नंतर भला का ना भा म्हणून हे तीन नंबरला आणि चार नंबरला माग शब्द. मग आपल्याला सर्वात शेवटी विचारला होता, मग सर्वात शेवटी कोणता शब्द आहे तर माग. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. खालील अशुद्ध शब्द ओळखून त्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ ठळक करा. मग निर्जन हा शब्द योग्य आहे, तीर्थस्वरूप पण योग्य आहे आणि प्रार्थना पण योग्य आहे. जिज्ञासू हा शब्द चुकीचा आहे, जला पहिली वेलांटी पाहिजे होती, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया.
दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द शोधून त्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ ठळक करा. दुःख आपल्याला समानार्थी सांगितलंय, आनंद, सुख, जोर हे येणार नाही, व्यथा, दुःख, व्यथा. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दसमूहाबद्दल एक शब्द ओळखून त्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ ठळक करा. समुद्रातील किल्ला. मग बघा बंदर म्हणजे काय, तर जहाज थांबण्याची जी जागा असते त्याला आपण बंदर म्हणतो आणि भुयार म्हणजे जमिनीखालचा रस्ता त्याला भुयार. आणि संगम म्हणजे काय, दोन नद्या एकत्र येतात त्या ठिकाणाला आपण काय म्हणतो, संगम. मग समुद्रातील किल्ला काय, तर दुर्ग. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बावीसावा प्रश्न बघा, रिकाम्या जागी योग्य जोडशब्द वापरून वाक्य पूर्ण करा. सावरकर समुद्र पोहून सही सलामत बाहेर पडले. मग सहीला जोडशब्द कोणता आहे, सलामत. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. पंचवीस वर्ष रौप्य महोत्सव बरोबर आहे, पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सव योग्य आहे, पंच्याहत्तर वर्ष हिरक महोत्सव हे चुकीचं आहे, कारण पंच्याहत्तर वर्ष त्याला आपण अमृत महोत्सव म्हणतो आणि हिरक महोत्सव हा साठ वर्षाचा असतो, त्याच्यामुळे ही जोडी चुकीची आहे. शंभर वर्षे शताब्दी हे बरोबर आहे. परत एकदा सांगते, पंच्याहत्तर वर्षाला आपण अमृत महोत्सव म्हणतो आणि हिरक महोत्सव साठ वर्षांनी जो महोत्सव होतो त्याला आपण हिरक महोत्सव म्हणतो. म्हणून मी इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, रिकाम्या जागी योग्य पर्यायाचे वर्तुळ ठळक करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात, म्हणून मी इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शिल्पकार. पुढचा प्रश्न बघा, उमाकांत काणेकर यांनी लिहिलेली कविता खालीलपैकी कोणती? मग उमाकांत काणेकर यांनी लिहिलेली कविता आहे प्रकाशातले तारे तुम्ही. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले किती प्रश्न बरोबर आहेत तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.